आता आपली खूप घाई झाली, कारण आता आपली 3ची बसची रिझर्वेशन आहे आणि वाजलेत 2:45. सो मला माहिती नाही आता आपल्याला बस मिळणार आहे की नाही. थोडीशी घाई झाली, थोडंसं अर्जंट वर्क होता, ते करायचं होतं मला. सो ते केलं आणि आता लवकर निघालोय.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आजचा जो ब्लॉग असणार आहे खूप धावपळीचा असणार आहे, कारण गणपती उत्सव आला नेक्स्ट वीकमध्ये. सो आपण ह्या वीकमध्ये म्हणजे सॅटर्डेला आपली रिझर्वेशन आहे. सो आपण गावी जातो ह्या सॅटर्डेला, म्हणजे उद्याच. सो आज खूप धावपळ असणार आहे आणि सर्व ऑफिसचं कामसुद्धा आवरायचं आहे, कारण आपण पुढच्या वीकमध्ये सुट्टीवर असणार आहे. काही दिवस आपण वर्क फ्रॉम होम करणार आहे गावातून, पण खूप दिवस आपण सुट्टीवर असणार आहोत. जोपर्यंत आपल्याकडे 6 दिवसाचा गणपती असतो, सो 6 दिवस आपण सुट्टीवर असणार आहोत. सो इन बिटवीन आपल्याला टीमची मॅनेजमेंट करावं लागेल, टीमला खूप सारा वर्क द्यावं लागेल प्रॉपर मॅनेजमेंट करून. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते आज निपटवायच्या आहेत. आणि दुसरी म्हणजे आज खूप धावपळ असणार आहे, काही सामान आपल्याला घ्यायचं आहे गणपती उत्सवासाठी, म्हणजे अगरबत्ती, जे काही सामान असेल, जे काही छोटं मोठं सामान असेल ते. सो ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आज करायच्या आहेत. सो आज आहे फ्रायडे, शुक्रवार आहे. सो आपल्याला मार्केटमध्ये जायचं आहे, काहीतरी फिश असेल तर फिश घेऊन येऊया पटापट, कारण दुसऱ्या गोष्टी आवरायच्या आहेत पटापट आपल्याला. सो चला आपण लवकर जाऊया मार्केटमध्ये आणि आज काय धावपळ आहे किंवा कसं काय होणार आहे ब्लॉग, सो तुम्हाला दाखवतो. चला मंडळी, आई आणि आईची पूजा चालू झाली आहे. आई आज काय मार्केटमधून घेऊन येऊ?
हे काहीतरी घेऊन येईल.
आज फ्रायडे आहे. चला मंडळी, आपण आता मार्केटला जाऊया फटाफट. चला फटाफट मार्केटला. आज पाऊस नाही आहे, सो एकदम फ्रेश वातावरण दिसतंय बाहेर. एक नंबर वातावरण दिसतं आज, कारण खूप दिवस पाऊस होता आणि मुसळधार पाऊस होता. एकदम फ्रेश फ्रेश वातावरण. चला आता पटापट मार्केटला जाऊन येऊया. सो आता पटापट केस कापून घेऊया आणि दाढी करून घेऊया. उद्या आपल्या गावी जायचं आहे. सो चला आता आपण मंडळी, आता आपण आलो मच्छी मार्केटमध्ये. आज आहे फ्रायडे. आत्ताच आपण दाढी आणि बाल केलेत. सो आलो आता आपण इथे. ताई मच्छी कशी आहे?
कोणची?
बोंबील मच्छी कशी आहे?
200 आहे, 100 आहे. हे 200 वाले, हे 100 वाले.
ओके,
माल ताजा भेटणार.
माल ताजा पण महागडा माल. ठीक आहे ठीक आहे, घेऊया यांच्याकडून, ताईकडून पटापट मच्छी घेऊया पटकन.
पापलेट आहे, सुरमई आहे.
आता आपण घेतले बोंबील ताईकडून. नेहमी मी इथेच घेतो मच्छी ह्या ताईंकडून. बोंबील आहे 200 रुपये. सो आता आपण 200 रुपयाचे बोंबील घेतलेत आणि पटापट घरी जाऊया. आज खूप कॉस्ट आहे, I mean आज खूप कॉस्टली मच्छी आहे, कारण त्या म्हणतात की आली नाही एवढी मच्छी मार्केटमध्ये. सो हा आहे मार्केट आमच्या जवळपासचा.
बोंबील 100 रुपये आहे, 200 रुपये.
चला आता आपण आलो मार्केटमधून, पटापट आवरूया आणि ऑफिसच्या वर्कला बसूया. आजसुद्धा वर्क फ्रॉम होम करणार आहे. चला, आईची काही ना काहीतरी करामत चालू असते. आणि मच्छी आणले बोंबीलची, आई साफ करेल लवकर पटापट. हे बघा, पूर्ण तर साफ करूनच घेऊन आलो, फक्त फ्रेश पाण्याने धुवायचे तिला. सो आता आपण जेवण घेऊया. दुपारचे वाजले 2. थोडं आता ऑफिसचं काम केलं, आता आपण जेवतोय पटाकन. आता आईने बनवले सांगितल्याप्रमाणे. आज आपण मच्छी मार्केटमध्ये गेलो होतो सकाळी आणि तिथून बोंबील आणले. सो आईने बनवले बोंबील फ्राय, झणझणीत बोंबील फ्राय आणि हा बोंबीलचा रस्सा आणि इकडे तांदळाची भाकरी. सो पटापट जेवून घेऊया. ॲक्च्युली ताई आल्यात काम करायला पटापट, सो त्यांचं आवरून घ्यायचं आहे त्यांना. सो त्याच्यामुळं आता आपण पटकन जेवूया, ताकी ते भांडी लवकर धुवून घेतील, जे आपली बर्तनी पडतील ते पटापट धुवून घेतील. सो चला, त्यांना पण उशीर होईल दुसरीकडे कामावर जायला. सो आपण पटापट जेवून घेऊया. अचानक आपल्या बाईकचं काम चालू झालं आहे. आता जस्ट ऑफिसचा वर्क करत असताना आलो, कारण का उद्या गावी जायचं आहे. सो बॅटरी तिची खराब झाली मला असं वाटतंय, कारण तिचा डिस्प्ले पण दिसत नाही आणि स्टार्ट पण होत नाही स्टार्टरने. सो त्याच्यामुळं घेऊन आलो आहे मेकॅनिकल इकडे. बबलू मेकॅनिकल आहे. आणि आज खूप सारी गर्दी आहे मार्केटमध्ये. थोडं मार्केटमध्ये काम होतं, घ्यायचं होतं, बट बाईकचं काम निघालं. सो त्याच्यामुळं आता आपण आलोय बाईकवाल्याकडे. I think battery खराब झाली मला असं वाटतं. ही बघा, ही आपली बॅटरी आहे. चला मंडळी, आता आपली गाडी झाली पटकन मस्तपैकी. Thank you so much Bablu भाई के लिए, thank you so much, और ये मास्टर जी के लिए thank you so much. Bye, hi कर दो. गाड़ी पटाक से इन्होंने पटाक से चालू कर दी है. ठीक है, चलो चला मंडळी, भेटूया लवकरच आपण. मंडळी, आज खूप धावपळ आहे. आता आपण निघालोय. कालचाच ब्लॉग मी कंटिन्यू केला आहे, कारण काल मला वेळ नाही मिळाला. खूप सारा ऑफिसचा वर्क होता आणि एडिटिंग सुद्धा होती. सो त्याच्यामुळं मला थोडासुद्धा वेळ नाही मिळाला. सो आता आपण आजचा प्रवासाचा व्हिडिओ कंटिन्यू करतोय सेम ब्लॉगमध्ये. आता आपली खूप घाई झाली, कारण आता आपली 3ची बसची रिझर्वेशन आहे आणि वाजलेत 2:45. सो मला माहिती नाही आता आपल्याला बस मिळणार आहे की नाही. थोडीशी घाई झाली, थोडंसं अर्जंट वर्क होता, ते करायचं होतं मला. सो ते केलं आणि आता लवकर निघालोय. आता बघूया किती खूप म्हणजे खूप म्हणजे खूप घाई झाली. सो आता
आता बघूया, ती बोरिवलीवरून बस सुटणार आहे नानसी कॉलनीमधून. सो मला असं वाटतं ट्रॅफिक असेल तर मिळेल, ट्रॅफिक नसेल तर मिळणार नाही, मुश्किल आहे आता. सो बघूया, होप्स आहेत, जर असेल आपल्या नशिबात तर मिळेल, कारण का आता मी होप्स जास्त सोडून टाकलेत मिळायचे बसला. सो आता आपण बघूया, ट्रॅफिक असेल तर काय, मी कॉन्टॅक्टसुद्धा करतोय, पण ते डेपोमध्ये माहिती आहे तुम्हाला ॲज युजल उचलत नाही. तर भेटली तर चांगल्याच गोष्ट आहे, नाही भेटली तर आपण दुसरं काहीतरी ऑप्शन फाइंड करू. चला भेटूया लवकर, थोडा घाईमध्ये आहे. आई हाय कर. आई सुद्धा बसली रिक्षामध्ये.
हाय.
<laughs> आई पण आता आई भेटेल, मिळेल का बस? हा भेटेल ना, बघूया. चला इथे आता आपण मध्ये आलोय, ऑलमोस्ट 5 मिनिटाच्या अंतरावर आलोय. ही आहे आरे कॉलनी.
मंडळी, फायनली आपल्याला बस भेटली आहे. सो आई बोलत होती भेटणारच म्हणून, सो भेटली बस. आता आम्ही मस्तपैकी बसमध्ये बसलो आहे. सो आता आमचा प्रवास असणार आहे ऑलमोस्ट 6 ते 7 तासाचा प्रवास असणार आहे. सो प्रवासामध्ये काही क्षण कॅप्चर करता आले तर तुम्हाला दाखवतो, पण आता खूप घाईमध्ये होतो. सो चला भेटूया प्रवासामध्ये. आता आलो आहे आपण एका हॉटेलमध्ये, कुठे थांबवलं आहे काही माहिती नाही आहे. सो पनवेलच्या पुढे आहे आणि खूप रस्ता खराब आहे, कोकणचा रस्ता खूप खराब आहे. ॲक्च्युली गाडी आहे ना बस, ती धाड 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 अशी उडते. सो त्याच्यामुळे खूप प्रवास आहे ना कोकणातला एकदम डेंजरस प्रवास आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आहे कोकणाच्या रस्त्याकडे. पण ठीक आहे, ती वेगळी गोष्ट आहे, आपण त्याच्यावर काही जास्त बोलू शकत नाही. प्रवास तर आपल्याला करावा लागेल. आई इथे बसले. कसा वाटला प्रवास, कसा झाला? हा डेंजर प्रवास आहे,
रस्ता बरोबर नाही.
रस्ता खराब आहे ना.
आता आपल्याला काय येणार झालं.
हां, आई तर कंटाळा आला, मला सुद्धा खूप कंटाळा आला आहे. चला आता पटापट जेवण घेऊया आणि मग आपण भेटूया पुन्हा. जेवणामध्ये काय मेनू आहे आता बघूया, पटापट ऑर्डर केला ऑलरेडी. सो आता आपण मागवले चिकनची ग्रेव्ही आणि रोट्या. आईला 2, मला 2 रोट्या. चला पटापट घेऊया जेवण, कारण बस लवकर सुटेल. हा हॉटेल होता हॉटेल मिलन पॅलेस, पनवेलच्या साईडला आहे. थोडा खास नव्हता जेवण, पण इथे कसं असतं मंडळी, जे गावचे आपण परिवहन मंडळ महामंडळाकडून जातो बसने, तर त्यांचा एक कॉन्ट्रॅक्ट असतात बस सिस्टमचे. I don't know, मला एवढं माहिती नाही आहे, पण तुम्हाला कुणाला माहिती असेल त्यांची कॉन्ट्रॅक्ट सिस्टम तर नक्की कमेंट करून सांगा. तर ते लोक ना ह्याच किती खराब हॉटेल असेल तिथेच थांबवणार ते लोक. तो त्याच्यामुळे आपल्याला ऑप्शन नसतो जेव्हा आपण गव्हर्नमेंटच्या बसने येतो महामंडळाने.
ठीक आहे, आपल्याला बसची रिझर्वेशन कुठे मिळत नव्हती प्रायव्हेटमध्ये, सो आपण आलो, गरज होती आपल्याला. पण हा कायचा काहीतरी त्यांचा कॉन्ट्रॅक्ट असतो, तर ते लोक घेऊन येतात आणि मग ऑप्शन नसतो, जे प्रवासी असतात त्यांना ऑप्शन नसतो, त्याच्यामुळं सेम हॉटेलमध्ये जेवण खावं लागतं. सो आता आपण पोचलो खेडमध्ये, खेड बस स्टॉपमध्ये. आता रात्रीचे वाजलेत 12:30, खूप लेट झाली आणि रस्ता खूप खराब होता मंडळी. सो कोकणवासी असाल तुम्ही तर नक्की सावकाश या, कारण रस्ते खूप खराब आहेत. म्हणजे फोर व्हीलर घेऊन येत असाल तर थोडं सांभाळून या, कारण रस्ते एवढे खराब आहेत ना, खूप म्हणजे भयंकर खराब आहेत. हा आहे खेड बसस्थानक. आता मी माझ्या मित्राला बोलवलं होतं ऑटो घेऊन, तो आला आहे. आता आपण घरी जाऊया. सो आता आपण पोचलो आहे घरी मंडळी. रात्रीचे वाजलेत 1 आणि आता आपल्या घरी पोचलो आहे. घर खूप छान ठेवलं आहे. माझे चुलतेवरती राहतात आणि दादा राहतो माझा. सो त्याच्यामुळे मी चांगला मस्तपैकी घर सुंदर ठेवलं आहे. सो खूप दिवसांनी मुंबईला आपण गावाकडे खूप कमी वेळ येतो, राईट? सो त्याच्यामुळे जेवढे आपले जवळचे लोक असतात खूप महत्त्वाचे असतात. आणि बघा आता त्यांनी मस्तपैकी खूप छान ठेवलं. आता मग डायरेक्ट आपण झोपून शांत झोपू शकतो. सो असा होता प्रवास. कालसुद्धा मला जास्त वेळ भेटला नव्हता, सो त्याच्यामुळे काल पूर्णतः ब्लॉग नाही केला, आज तो कंटिन्यू केला. आज प्रवास होता आणि आता आपण व्हिडिओला एंड करत आहोत. सो व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा आणि काही सजेशन असतील तर ते सुद्धा सांगू शकता तुम्ही. ठीक आहे. सो चला आता आपण व्हिडिओला एंड करतोय. महत्त्वाचं म्हणजे स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या, आईवडिलांना सपोर्ट करा. Till then take care. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आईला आपण विचारू आईचा प्रवास कसा झाला. आई, प्रवास कसा झाला?
भरपूर भरपूर वाईट झालं.
<laughs> वाईट झाला म्हणजे खराब झाला, कारण खूप वेळ लागला आम्हाला आज, म्हणजे खूप, कारण खूप आज ट्रॅफिक होती.
खराब झाला बा. वेळ लागला पण.
आज सॅटर्डे होता, खूप सारे गणपती बाप्पांचे आगमन होत होते, त्याच्यामुळं ट्रॅफिक होता. चल बाय कर,
बाय.
बाय. चला.
आता.